धावड्यात बकऱ्यांच्या चोरीचा सुळसुळाट, सीसीटीव्हीत पिकअप गाडीत बकऱ्या नेतानाचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरात बकऱ्यांच्या चोरीच्या घटनांनी गंभीर वळण घेतले असून अज्ञात चोरट्यांनी एकामागोमाग एक पशुपालकांना लक्ष्य केल्याचे समोर येत आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. धावडा येथील पशुपालक शेख जुबेर शेख कादर वय बेचाळीस यांच्या गोठ्यातून दिनांक वीस डिसेंबर रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी बकऱ्यांची चोरी केली. त्यानंतर आणखी काही नागरिकांच्या बकऱ्याही चोरीस गेल्याचे सांगण्यात येत असून एकूण सुमारे पाच ते सहा बकऱ्या चोरीस गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. चोरीस गेलेल्या बकऱ्यांची अंदाजे किंमत वीस ते एकवीस हजार रुपये असल्याचे पशुपालकांनी सांगितले. या घटनेनंतर धावडा परिसरात खळबळ उडाली असून दरम्यान एक अत्यंत धक्कादायक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. सदर व्हिडिओमध्ये एका पिकअप गाडीत बकऱ्या भरून नेण्यात येत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये तीव्र संशय व्यक्त केला जात असून चोरी ही नियोजित पद्धतीने केल्याचा संशय बळावलाय. या प्रकरणी शेख जुबेर यांनी पारध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून नागरिकांनी पोलिसांकडे सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित पशुपालकांना न्याय मिळवून द्यावा अशी जोरदार मागणी धावडा परिसरातून होत आहे. बकऱ्यांची चोरी ही अनेक कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न असल्याने पोलिसांनी तात्काळ पावले उचलावीत व रात्रीची गस्त वाढवावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.